या, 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 या. आलो, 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 आलो. बसा, बसा. काय त्रास? नाही, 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 काही त्रास नाही. अहो, एक नंबर रोड झाला तुमचा. अहो, एका घंट्यात इथे.
कशाचा त्रास नाही म्हणत ते, गती अवरोधक का काय करू, त्याच्यावर किती जोरान गाडी आदळली, कंबर कुचली ना माई. हा, मरणाची कळ निघा लागली आणि म्हणते काही त्रास नाही झाला.
अहो, म्हातारपणचं घरी बसायचं. पोरगी पाहायची तुमची आता वय आहेत का? नवरदेव म्हणला पोरगी, एखादा नवरदेव निघला की त्या संग निघायचं. हा.
अरे येवा वाटते जरा, गुलाबजामू मिलाबजामू गोडधोड खाया भेटते. हा, जुने दिवस आठवतात, येवा वाटते म्हाताऱ्या माणसाले आता.
बरं, मी काय म्हणतो, हे जॅकेटवाले नवरदेव आहेत का? हो, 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 हे जॅकेटवाले नवरदेव. पण यायचं जरा वय नाही का जास्त वाटत? नाही, जरा वय जरा. अहो, जास्त कुठं आहे, 47-48 असेल. ते शिक्षण शिकण्यात, शिक्षण शिकण्यात, ही डिग्री घे, ती डिग्री घे, असं करत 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 झालं. आता काहीच नाही, 50 वर्षाचे नवरदेव येते. हो, पण पोरगी जरा वय कमी आहे. कमी म्हणजे जवळपास 25 वर्षाचं वयाची पोरगी असेल, 25-26, जास्तीत जास्त 27 असेल. अंतर लय व्हायला ना, 14-15 वर्षाचं, 17-18 वर्षाचं अंतर व्हायला ना. हा, अहो, पण पोरगा जमीनदार आहे, नोकरी आहे सरकारी, पोराच्या घरी काही कमी नाही. ते काय झालं, याला आतापर्यंत काही पोरी पसंतच नाही पडल्या. कोणती बुटकी छे, कोणती उंच छे, कोणती काळी छे, कोणती जास्तच गोरी आहे, कोणती जास्तच शिकलेली आहे, कोणती शिकलेलीच नाही, कोणती स्वयंपाकच येत नसे, कोणती मशीन काम, म्हणजे असे असे कुटाणे करू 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 हे याचं लांबलं. बरं, ते जाऊ द्या बरं, पोरीला बोलवा पटकन. हो, हो. बाई, चाल बरं मा, ये. हां, बाई, सांग बरं, तुझं नाव काय?
माझं नाव मंदाकिनी.
बरं, शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण MSc झालं, MSc.
बरं, स्वयंपाक वगैरे येतो का?
हो, हो, सगळं येते. बेसन पोळी येते, वांग्याची भाजी येते, गोब्याची भाजी येते, दोडक्याची भाजी येते, कलांगडाची भाजी येते, फोडणीचं वरण येते, फिकं वरण येते, साबुदाणा खिचडी येते, त्याच्यानंतर तांदळाची खिचडी येते, मटन फ्राय येते, चिकन फ्राय येते, लॉलीपॉप सगळं सगळं करता येते. समोसा करता येते, कचोरी करता येते, वडापाव करता येते, मुगाचा वडा करता येते, मुगाचे भजे करता येतात, बेसनाचे भजे करता येतात, मिरची भजे करता येतात.
बस, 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 मग दम लागेल, बस.
हो, मी काय म्हणतो, नवरदेव नाही आला का?
अहो, ते बाजूचा नवरदेव ना, जॅकेटवाला नवरदेव.
अहो, ऐका ना, मी काय म्हणते.
तू थांब ना जरा, पच पच मंदा मधात बोल नको ना, थांब ना जराशी.
नवरदेव, विचारा, तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. नाही नाही, मला काय नाही विचारायचं. बापू विचारा, बापू.
बाई, मामाचं गाव कोणतं आहे?
मामाचं गाव हेच आहे.
हेच आहे म्हणजे?
अहो, हेच आहे म्हणजे सोयऱ्याचे दोन चार घरं दुसऱ्या गावात इथं आलते, ते इथेच स्थायिक झाले. मग मी सोयऱ्याचीच पोरगी केली, म्हणजे माझी सासरवाडी गावातलीच आहे.
असं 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 असं. बरं, देण्या घेण्याचं बोलू आपण आता.
म्हणजे देणं घेणं आपल्याजवळ काही नाही. ही आपली पोरगी आहे. हां, जेवणाचा, लग्नाचा, मंडपाचा खर्च मी करेल. नवरदेवाचे कपडे तुम्हीच करायचे, नवरीचे कपडे तुम्हीच करायचे, नवरीला सोनं नाणं तुम्हीच करायचे, ते गाड्या घोड्या, ते शूटिंग फिटिंग काय लावायचे ते तुम्हीच लावायचं, बँड तुम्हीच लावायचा, घोडी तुम्हीच आणायची. आम्ही काहीच करणार नाही. आमच्यावर काहीच नाही.
अहो, ऐका ना मी काय म्हणते.
तू थांब ना, पच्चा पच्चा काऊन करतो असं? थांब ना जराशी. तुम्ही थांबा बरं जरासं. नाही, काय हरकत नाही. नवरीले सोनं नाणं आम्हीच घेतो, त्याच्यानंतर गाड्या आम्हीच करतो. हां, तुम्ही मंडप आणि जेवणाचा खर्च करा, पण एक करा, नवरदेवाचे कपडे आणि नवरदेवाचे काय जे लाकेट फकेट, अंगठी बिंगठी तुम्हाला तुमच्या इच्छेनं घालायची असेल तर घाला. नाही नाही, ते आम्ही आमचं पाहू. आम्हाला वाटलं तर घालू, हां, नाही तर नाही घालणार.
अहो, ऐका ना मी काय म्हणते.
काय चाललं किती वेळचं? जरा थांब ना.
माझी गोष्ट तर ऐका, मी काय म्हणते ते.
हां, सांग बरं, सांग.
काय म्हणते नवरीच्या आईचं काय म्हणणं आहे, ऐका एकदा.
अहो, म्हणले या नवरदेवाला आपली पोरगी द्यायची नाही.
काहून द्यायची नाही? काय कमी त्या नवरदेवात? हां, जरा वय जास्त आहे. अहो, गाडी आहे, घोडी आहे, बंगला आहे, सरकारी नोकरी आहे, शेती आहे, खातं पितं खानदान आहे. हां, खातं पितं घराण्यात पोरगी पडा लागली आणि या घरी आपली पोरगी द्यायची नाही. काहून द्यायची नाही?
अहो, नाही द्यायची, तुम्ही ऐका ना.
अरे पण काहून द्यायची नाही? नवरदेव दिसाय सुद्धा म्हणजे हिरोसारखा नाही म्हणून का? आता मी हिरोसारखा नाही, मी टकले आहे, मग काय? तू आम्हाला पसंत केलंच का नाही?
अहो, त्या दिसायला जाण्याचा काही संबंध नाही. दिसण्यासाठी म्हणाली का मी?
मग काय आहे?
त्याला द्यायची नाही म्हणलं ना, बस झालं, संपला विषय.
काय म्हणते नवरीची आई, पोरगी द्यायची नाही म्हणते का? यंदा लग्न करायचं नसेल तर पुढंदी करू, सोयरी करून ठेवू, यंदा काही अडचण असेल तर.
काहून द्यायची नाही सांग बरं एकदा.
अहो, हे पोरग मला पाहायला तर म्हणलं.
हा?